नमस्कार विद्यार्थी मित्रो, सध्या तुम्ही फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या दहावीच्या बोर्ड परीक्षेची तयारी करत असाल. शाळेमध्ये तुमच्याकडून सर्व विषयांच्या सराव परीक्षा घेतल्या जात असतील. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी MKCLकडून खास तुमच्यासाठी तुम्हाला सराव करण्यासाठी सराव प्रश्नपत्रिका आदर्श उत्तरासह तयार केलेल्या आहेत. एकूण 9 विषयांच्या प्रत्येकी 3-3 म्हणजे थोडक्यात 27 प्रश्नपत्रिका आदर्श उत्तरपत्रिकेसह बनवलेल्या आहेत. या उत्तरपत्रिका तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये अधिकाधिक मार्क घेण्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतील. या उत्तरपत्रिका डाउनलोड करण्यासाठी तुम्ही कॉम्प्युटरचा उपयोग करत असाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये SSC question paper download link म्हणून गुगल ड्राईव्हची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या टप्प्यात येतो. या ठिकाणी सेमी इंग्लिश मीडियम असं दिलेलं आहे. त्याच्या पुढच्या बाजूला डाउनलोड नावाचं बटन आहे. त्या डाउनलोड बटनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर स्कॅनिंग फॉर व्हायरस म्हणजे व्हायरस तपासला जातो. त्यानंतर आपोआप डाउनलोडची प्रोसेस सुरू होते. डाउनलोडची प्रोसेस पूर्ण झाली. इथं फोल्डरवर क्लिक करा. फोल्डरवर क्लिक केल्यानंतर आपल्या कॉम्प्युटरमध्ये डाउनलोडमध्ये सेमी इंग्लिश मीडियम नावाची एक झिप फाईल डाउनलोड झालेली दिसेल. या फाईलवर डबल क्लिक करा किंवा त्याच्यावरच राईट माऊस बटन क्लिक करून एक्स्ट्रॅक्ट ऑलवर क्लिक करा. नेक्स्टवर एक्स्ट्रॅक्टवर क्लिक करा. तो फोल्डर तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट होताना दिसेल. फोल्डर एक्स्ट्रॅक्ट झाला. या ठिकाणी सेमी इंग्लिश मीडियम या फोल्डरवर डबल क्लिक करा. एकूण 9 विषयाचे फोल्डर या ठिकाणी दिलेले आहेत. कोणत्याही एका फोल्डरवर डबल क्लिक करा. मी सायन्स फर्स्टच्या फोल्डरवर डबल क्लिक करतो. सायन्स फर्स्टचे 3 पेपर या ठिकाणी दिलेले आहेत. सायन्स फर्स्टच्या सेट 1च्या फोल्डरवर मी डबल क्लिक करतो.
या ठिकाणी क्वेश्चन पेपर दिसतोय आणि या क्वेश्चन पेपरचं ॲन्सर शीट या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी दिलेल्या सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून तुम्ही सोडवू शकता.
किंवा मोबाईलचा उपयोग करत असाल तर SSC question paper download लिंकच्या खालच्या बाजूस असलेल्या गुगल ड्राईव्हच्या लिंकवर क्लिक करा. पुढचं पेज ओपन होईल. त्यामध्ये सेमी इंग्लिश मीडियमवर क्लिक करा. पुढचं पेज ओपन होईल. या ठिकाणी सेमी इंग्लिश मीडियम आणि एक डाउनलोडचा आयकॉन दिसतोय. त्या डाउनलोडच्या आयकॉनवर क्लिक करा. आयकॉनवर क्लिक केल्यानंतर प्रश्नपत्रिका डाउनलोड होताना दिसतील. डाउनलोडिंग फाईल्स या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. डाउनलोड झालं. ओपनवर क्लिक करू. ओपनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जस्ट वन्सवर क्लिक करतो. तुमच्या मोबाईलमध्ये सेमी इंग्लिश मीडियमच्या फाईल तुम्हाला फोल्डर डाउनलोड झालेला दिसेल. त्या फोल्डरवर, तो फोल्डर सध्या झिपमध्ये आहे, त्याला एक्स्ट्रॅक्ट करा. एक्स्ट्रॅक्टवर क्लिक केल्यानंतर पुन्हा आणखी एकदा एक्स्ट्रॅक्टवर क्लिक करा. तो फोल्डर एक्स्ट्रॅक्ट होताना दिसतोय. तो फोल्डर एक्स्ट्रॅक्ट झाला. आता सेमी इंग्लिश मीडियम या फोल्डरवर जर आपण क्लिक केलं तर त्यामध्ये असलेले वेगवेगळ्या विषयांची फोल्डर दिसतात, जसे की अल्जेब्रा, इंग्लिश, जॉग्रफी, जॉमेट्री, एकूण 9 विषय या ठिकाणी दिले आहेत. समजा तुम्हाला अल्जेब्रामध्ये असलेल्या प्रश्नपत्रिका पाहायची असतील तर अल्जेब्रा फोल्डरवर एकदा क्लिक करा. प्रत्येक विषयाचे या ठिकाणी 3-3 सेट दिलेले आहेत. इथं अल्जेब्राचे 3 सेट दिसत आहेत. पहिल्या सेटवर मी क्लिक करतो. या पहिल्या सेटमध्ये क्वेश्चन पेपर दिसतोय खालच्या बाजूला. तो क्वेश्चन पेपर मी ओपन करतो. याबद्दल तुम्हाला क्वेश्चन पेपर दिसेल. त्यानंतर आपण पाठीमागे येऊ. वरच्या बाजूला मॉडेल ॲन्सर शीट दिलेलं आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो. ॲन्सर शीट दिसेल. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमाच्या सर्व विषयाच्या प्रत्येकी 3-3 मॉडेल क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवता येतील.
आता तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिकेसह डाउनलोड करून घेतलेल्या आहेत. आता यांचा उपयोग कसा करायचा, तर दररोज एक याप्रमाणे आपण घरी परीक्षा द्यायची. आता समजा तुम्ही सायन्स फर्स्टचा पेपर घेतला, सायन्स फर्स्टची क्वेश्चन पेपर ओपन करायचा, तो समोर ठेवून त्याचा ॲन्सर शीट तयार करायचा. ॲन्सर शीट तयार झाल्यानंतर
तुम्ही जे डाउनलोड केलेलं त्याच्यामध्येच तुम्हाला सोडवलेल्या प्रश्नपत्रिकेचं ॲन्सर शीट सापडेल. त्याच्यामध्ये असलेलं ॲन्सर शीट आणि तुम्ही सोडवलेलं ॲन्सर शीट यांची जुळणी करून पाहायची. म्हणजे थोडक्यात तुम्हीच सोडवलेल्या प्रश्नपत्रिका तुम्हीच तपासून पाहू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही सराव केलात तर निश्चितच तुमच्या बोर्डाची तयारी अगदी चांगल्या पद्धतीने होईल. तर सर्व विद्यार्थी मित्र हो, सर्व प्रश्नपत्रिका काळजीपूर्वक सोडवा. बोर्डाच्या परीक्षेबद्दल तुम्हाला श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशनतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोर्डाच्या परीक्षा झाल्यानंतर उन्हाळ्याच्या सुट्टीतला वेळ वाया न घालवता सर्वांनी श्री समर्थ कॉम्प्युटर एज्युकेशन मुरुड याच ठिकाणी MSCITसाठी प्रवेश घ्यायचा. धन्यवाद.